सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिल्पा गार्डन येथे होणाऱ्या श्रीनिवास कल्याण महोत्सव आपल्या नगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केला आहे सगळ्यांना ह्या दैविक आणि नयनरम्य अशा सोहळ्यात सहभागी होण्याचा लाभ मिळणार आहे श्रीनिवास कल्याणम म्हणजे श्री तिरुपती बालाजी भगवान यांचे लग्न यासाठी खास तिरुपती येथून गाभाऱ्यातल्या सिद्ध मूर्ती नगर येथे येणार आहे असा हा सुवर्णयोग आपल्या नगरकरांना लाभत आहे सदर कार्यक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी निशुल्क ठेवण्यात आला आहे तसेच तिरुपती येथील लाडू प्रसाद म्हणून सगळ्या भाविकांना देण्यात येणार आहे दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस वेळ संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत स्थळ शिल्पा गार्डन नगर पुणे रोड बोलेगाव उपनगरातील प्रभा क्रमांक सात मधील गणेश चौक ते केशव कॉर्नर या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे जवळपास एक वर्षापासून ठेकेदारांना रस्त्याची खोदाई केली आहे मनपाकडून उपाययोजना होत नसल्यानं युवासेनेचे अक्षय कातोरे यांनी खासदार सुजय विखे पाटील यांचं लक्ष वेधलं त्यानुसार खासदार विखे यांनी प्रभाग सात मधील रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय याबाबत अक्षय कातोरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली प्रभाग क्रमांक सात बोलेगाव नागापूर परिसरातील आपला जो झपाट्याने वाढणारा हा भाग आहे या भागासाठी कितीही निधी उपलब्ध करून दिला तरी तो कमी जाईल तरी ह्या रोड ह्या भागामध्ये जे आपल्या रोडची गेल्या काही वर्षांपासून अवस्था झाली होती जे बोलेगावला जाणारा रोड असेल गांधीनगरला जाणारा रोड असेल किंवा छोटे मोठे अंतर्गत पाल्या अंतर्गत जे रोड असतील ह्या रोडची गेल्या चार ते पाच वर्षापासून भयानक अवस्था झाली होती लोकांचे इतके जबरदस्त हाल होत होते तर हे हाल अपेक्षा हे सुद्धा स्थानिक प आमच्यासारख्या पदाधिकारी असतील नगरसेवक असतील यांना यांचे हे हालसुद्धा बघवत नव्हते कितीतरी आरड हे नागरिकांमधून येत होते पण ह्या रोडकडं ह्या भागाकडं पूर्णत हा महानगरपालिकेने असेल महापौरांनी असेल आयुक्तांनी असेल पूर्णत गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि या भागाकडं एकदम म्हणजे महानगरपालिकेतच हा भाग नाही अशा पद्धतीने वागणूक ही गेल्या काही दिवसांपासून ही महानगरपालिकेकडून आपल्या भागासाठी करण्यात आली तर या पूर्ण भागाचं कुणी वालीच नाही राहिला असं एक चित्र तयार झालं होतं या चित्रामधून एक ने एक माणूस पुढं आला एक नेतृत्व पुढं आलं ते म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार मानस्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील ह्या खासदार साहेबांनी फक्त ह्या भागात एक दोन वेळा त्यांची व्हिजिट झाली त्या व्हिजिटनंतर त्यांना असं लक्षात आलं की इथं इतकी भयानक परिस्थिती तयार झालेली आहे अक्षरशः त्यांनी खूप वेळा बऱ्याच ठिकाणी ह्या भागाची व्यथा मा मांडली तर ह्या भागासाठी गेल्या दोन वर्षापासून सुजयदादांनी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा छोट्या मोठ्या रोडसाठी ड्रेनेजसाठी गटरेंसाठी त्वरित निधीत उपलब्ध करून दिला त्यातले काही कामं आम्ही करून घेतली काही कामांच्या उ उद्घाटनं आमचे आज चालू आहेत बरोबरीने जो गेल्या कित्येक व वर्षांपासनं रखडीत असा गणेश चौक ते बोलेगाव या रोडसाठी सुद्धा दोन दिवसापूर्वी सुजय दादानी निधी मंजूर करून त्याचं टेंडरसुद्धा ऑनलाईन फ्लॅश करण्यात आलं त्या रोडच्या डांबरीकरणासाठी खडीकरणासाठी खडी जवळपास एक कोटी पन्नास लाख लक्ष रुपये प्लस जी एस टी असा या निधी उपलब्ध करून देण्यात देण्यात आला रोडसाठी त्याच पद्धतीने जो आपला काकासाहेब म्हस्के संकुल आहे तिथे आंबेडकर चौक ते चौ गांधीनगर या रोडसाठी सुद्धा मानसरी खासदार सुजयदादांनी जवळपास दोन कोटी पस्तीस लाख रुपये प्लस जी एस टी असा त्या रो रोडसाठी खडीकरण डांबरीकरणासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागासाठी मानसी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला त्यामुळे मी आपल्या समस्त बोलेगाव व नागरिक बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी माननीय श्री खासदार दादा विखे पाटील असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब असतील या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना एक ग्वाही देतो की आमचा प्रभाग क्रमांक सात नागापूर बोलेगाव जो परिसर आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के सुजय सुजयदादाच्या पाठीमागं उभा राहील आणि त्यांना ह्या भागातून एक शिक्की मतदान करून देण्याचा आम्ही निर्धार आज केलेला आहे ही ग्वाही देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर